राम रावणाचे रणयुद्ध झाले अति दारुण, रावण ब्रह्मशक्ती सोडून बंधू लक्ष्मण पाडीला रे राम राम.
ऐका ना गंधर्वांनो, ऐका. अजून जो देवाचा भगवान परमात्मा प्रभू रामचंद्र आमचा असणारा दैवत आहे, त्याच रामाचा आणि रावणाचा घनघोर युद्ध झालं. राजा रावणानं असणाऱ्या कपटानं ब्रह्मशक्ती टाकली आणि लक्ष्मणाला रक्ताच्या थारोळ्यामध्ये पाडलं. हनुमंत बोलतोय वाचा.
वाचवा या सौमित्रासी नेऊ आलो औषधीसी, विघ्न न करावे आम्हासी, नमन तुम्हासी मी करीतो रे राम राम.
ए गंधर्वांनो ऐका ना, एका बाजूला माझा स्वामी असणाऱ्या मोठ्या धर्मसंकटामध्ये आहे. माझा असणारा स्वामीचा भाव रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडला, शेवटच्या घटिका मोपतोय आणि त्याच लक्ष्मणाला सावध करण्याच्या उद्देशानं मदल तर मदल मारत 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 इथपर्यंत मी औषधीच्या शोधार्थ आलोय. कृपया मला तुम्ही असताना विघ्न करू नका. हनुमंत बाप्पा गंधर्वांना बोलतोय.
उदया येता गबासी प्राण सांडीला उर्मिला पती, म्हणून औषधी मध्यरात्री नेऊन इच्छिती मी आलो.
म्हणून म्हणून ए गंधर्वांनो, कदाचित तुमच्या मनामध्ये शंकेची पाल कुठेतरी चुकचुकली असेल. एका बाजूला नाव मात्र रामाचं सांगतोय की औषधी न्यायला मध्यरात्री का आला? माझ्या स्वामीवरती मोठे संकट आहे, त्या संकटातून बाहेर काढण्यासाठी, त्या लखनबाईला सावध करण्यासाठी मी मध्यरात्री इथपर्यंत आलोय. तुमच्या मनामध्ये माझ्याबद्दल जो गैरसमज झालाय ना, तो कृपया बाजूला सारा आणि माझ्या या चाललेल्या कार्यामध्ये कुठेतरी हातभार लावा, नाहीतर तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य, तद्वत तुम्ही मला सहकार्य करा. हनुमंत बाप्पा गंधर्वांना बोलतोय,
सुग्रीवे सहित वानर सकळ श्रीरामाचे किंकर,
माझे नाव
माझे नाम हनुमान वीर मार्ग सत्वर मज द्यावा.
वार वा. ऐका वानरांनो, ऐका गंधर्वांनो, सुग्रीवा सकट अठरा पन्ने वानरांच्या प्रभू रामचंद्रांच्या मी किंकर झालो, दास झालो, सेवक झालो, त्यांच्या चरणावरती लिहिलोय. आणि तुमच्या मनामध्ये शंका उत्पन्न झाली आहे की तुझं नाव काय? ऐका ना, या देहाला हनुमंत असं नाव आहे. हनुमंत बाप्पा ओळख सांगताय.
स्वामी कार्य साधित पूर्ण सर्वता करू नये विघ्न,
वा,
पुढीलासी करिता छळन श्री रघुनाथ क्षोभेलो.
ऐका बाबांनो, ऐका ऐका, स्वामीचं काम घेऊन मी इथपर्यंत आलोय. स्वामीचं कार्य करण्यासाठी तुम्ही मला मदत करा. त्या स्वामीच्या कार्यामध्ये जर तुम्ही आडकाठी आणायचा प्रयत्न केला तर नक्कीच ती स्वामीची अवकृपा तुमच्यावरती होईल आणि नरकात फसायची वेळ तुमच्यावरती येईल. त्यामुळे मला होता येईल तेवढं सहकार्य करा. हनुमंत बाप्पा मध्यरात्री गंधर्वाला द्रोणागिरी पर्वतावरती बोलतोय.
ऐसे बोलता कपी केशरी गंधर्व सरसावले भारी केवडी रामा सुग्रीवांची थोरी औषधी रात्री नेऊ आले.
कपी गंधर्व अरे केवढी केवढी मध्यरात्री हनुमंत बाप्पाला आपलं मन एक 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 मुद्द्याच्या माध्यमातून कथन केलं. गंधर्वांनी शांत चित्ताने तुमच्यासारखं ऐकून घेतलं आणि गंधर्व हनुमंताला बोलायला लागले, वार पट्ट्या वा, मानलं गड्या तुला, एका बाजूला रामाचं भक्त म्हणून घेतोस, अठरा पंधरा वानरांचा भार रामाच्या पायावरती घातला म्हणतोस आणि चोरीच्या उद्देशाने मध्यरात्री इथपर्यंत आलाय, नक्कीच तू चोर आहे. गंधर्व हनुमंताला बोलतात.
सकळ सैन्य सरसावले मारावया सिद्ध झाले.
काय काय घेतलं?
गदा परिघाती कट भाले वर्ष लागले समकाळे.
सगळ्या गंधर्वांनी असताना तयार झाला, आपापल्या हातामध्ये गदा असेल, परीस असेल, पट्टी असेल, ती असताना घेतली आणि हनुमंताला टार्गेट करून चहू बाजूने हनुमंताच्या झाले.
चौपाशी धावती सैरा होत गंधर्व आडदारा आकळावया वानरा करीती खरा पुरुषार्थ.
मध्यभागी असताना हनुमंत बाप्पा आहे. चौदा हजार गंधर्व चहू बाजूने, प्रत्येकाच्या हातामध्ये आपापल्या प्रकारचं शस्त्र आहे, प्रत्येकाच्या हातामध्ये आपापल्या प्रकारचं अस्त्र आहे आणि काहीही करून या वानरांना इथं पण आकळू, याला असताना इथं संपू, हा भाव गंधर्वांचा मध्यरात्री हनुमंतासाठी झालेला आहे.
गंधर्व मिनले चौदा सहस्र एकाला एक कपिंद्र
हे हे
क्रोधा चढेला दुर्धर करू संहार आदरिला.
चौदा हजार गंधर्व चहू बाजूने हनुमंतावरती एकदा अटॅच करतात. हनुमंत बाप्पा असताना शांत झाला, तळपायाच्या मस्तकाला गेली, लाल बुंद झाला ह्यांच्या तर
रूपे वाढला दारुण रोमे थरकती संपूर्ण
भयानक भयानक.
भयानक दिशे चिन्ह कपिंद्र जाणे खवळला.
हे हे हनुमंताने असताना भ्यासूर रूप धारण केलं, तर वल्ला आता या गंधर्वाचा मी कथा करतो. हनुमंताचा भाव झाला.
एक मुष्टी घात मारिले एक दाता तळी रगडिले उरले ते बुच्ची बांधिले मग आपटिले खडके शिर राम राम.
बाकीचे हनुमंताने असताना विचार केला, एक पायाखाली घेतलं, एक दाताखाली घेतलं, एक असताना बुक्कीने मारलं. पण टाइम is मनी, वेळेला खूप महत्व आहे. एका बाजूला लक्ष्मण रक्षाच्या थरव्याचा शेवटच्या घटिका मागतोय, इथं जर एक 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 मारत गेलो तर नक्कीच उशीर होईल. बाकीची सगळी शब्दात गुंडाळी दान दिसतं जमिनीवरती आदळी कुणी.
एकेची वेळा सत्वर
हे
तेची वेळ सत्वर मारिले चौदा सहस्र केला राम नामे बुभुकार विजयी कपींद्र सोय झाला रे राम राम.
केलं केलं. चौदा हजार असताना एकदाच मारली, रामनामाचा भुभुकार केला, विजयाची गुढी हनुमान घेतली, पुढच्या कामाला चालला.
ज्याचे मुखी नाम स्मरण विघ्न त्याची वंदी चरण कलिकाळ सोयापन नित्य नमन त्यासी करी.
आतापर्यंत शास्त्र सांगता, आतापर्यंत पुराण सांगता, आतापर्यंत इतिहास सांगतो, ज्याच्या मुखामध्ये राम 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 ओनली फॉर राम आहे ना, त्याच्या असताना कळिका सुद्धा असताना त्याच्या पुढे नतमस्तक होतं, विघ्न सुद्धा तुला आनंद भावाने शरण येतं, एवढी ताकद राम नामाची आहे. आणि त्याच रामनामाचा खुराक खाल्लेला आमचा हनुमान, त्याच्यामुळे विजयाची गुढी त्याने घेतली,
ऐसा नामधार कवीर
विजयी झाला.
विजयी झाला कपींद्र गर्जुनी नामे सत्वर औषधी बार पाहतसे.
असा हा रामनामाचा खुराक खाल्लेला आमचा हनुमंत बाप्पा असताना विजयी झाला. मुख्य काम आपल्यावरती औषधीचा शोधायचं आहे, औषधी आपल्याला द्रोणागिरी पर्वतावरती शोधायचं, म्हणून हनुमंत बाप्पा आता औषधीच्या दिशेनं औषधीचा कुठं शोध मिळतोय का, द्रोणागिरी पर्वतावरती शोध घेतोय.
पर्वताच्या शिखरा शिखरा पाहता औषधी बार सहसा नव्हती गोचर तेने कपींद्र खवळला.
हनुमंत बाप्पाने अख्खा पर्वत असताना धुंडाळायला सुरुवात केली, इथं औषधी मिळते का, तिथं औषधी मिळते का, तिथं औषधी मिळते का, कुठेच औषधी मिळत नाही. हनुमंत बाप्पा हातात झाला,
चाळ मांडीले पर्वते दिसून येते औषधीचे येणे माझ्या पराक्रमाचे सामर्थ्य याचे पाहू पा.
वा वा, पर्वताने आपल्या बरोबर चाळ मांडले, औषधीचं आपल्याला दर्शन होत नाही, याला माझं सामर्थ्य माहित नाही का? हनुमंत विचार
म्हणून खवळला मानसी तव औषधी देखिल्या पश्चिमेसी धावून गेला त्या पासी तव पूर्वेसी देखिल्या.
कुठेतरी असताना पश्चिम दिशेला चम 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 करायला लागलं. हनुमंताची उत्सुकता शिगेला पोचली, सापडली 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 सापडली. ज्या औषधीसाठी आपण इथपर्यंत आलोय ना, ती औषधी सापडली. तिथं पश्चिम दिशेला कुठेतरी चमचम चमचम करतय. हनुमंत बाप्पा पळत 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 तिथपर्यंत गेला. औषधी घेणार, हाताला असताना लावणार, औषधीचा फाटा सुद्धा बोलला. हातामध्ये बघितलं, अरे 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 अरे, हे कडू गवत आहे, हे काँग्रेस आहे, हे वेड्या बाबळीचा पाला आहे, ह्याचा आपल्याला उपयोग नाही, काय बरं करावं. हातात झाला, निराश झाला, उदास झाला, पुन्हा खाली बसला, डोक्याला हात लावलं, कशा पद्धतीने औषधी शोधाव्या. तोपर्यंत पूर्व दिशेला चम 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 अख्ख्या असताना औषधी चमकायला लागल्या. पुन्हा असताना सावध झाला, पुन्हा असताना कंबर खसली, सापडली सापडली सापडली. कदाचित पूर्व दिशेला औषधी आहे, तिथंपर्यंत गेला, तिथं बी औषधी घ्यायचा प्रयत्न केला, पण औषधी मात्र हाताला लागली नाही. तेव्हा हनुमंत बाप्पा आणखी कुठं कुठं औषधी शोधतोय, ग्रंथ करते पुढे सांगतात.
उत्तर दक्षिण सम अवघा पर्वत लकलकित वानर विस्मित झाला येत काय येत करावे.
उत्तर दिशेला गेला तीच अवस्था, दक्षिण दिशेला ती गेला तीच अवस्था. अख्खा पर्वत नुसता चम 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 करायचा. हनुमंत बाप्पा तिथपर्यंत जायचं.
औषधी म्हणून धरू जाय तव जाणो काय सकाय तो सांडो ज्ञान की पाय तव ते ते होय तैसेचे.
वा वा वा. औषधी म्हणून असताना कुठेतरी धरायला जायचा, दुसराच गवत हातामध्ये यायचा.
आयसा झाला खेळ दक्षिण नव्हेच्या औषधीचे दर्शन चिंता तुर अति उद्विग्न काय आपण बोलत.
चिंतातूर झालेला, उदास झालेला, हातात झालेला, आता मी काय करू? हनुमंत बाप्पा विचार करतोय.
आज जी तुका पुरुषात गेला ते तुका गवाया गेला कपटी राक्षस भेटला तोही मारीला वायाची.
हनुमंत बाप्पाला पाठीमागचं असताना स्मरण झालं. आतापर्यंत जेवढा पुरुषार्थ केला, जेवढं सामर्थ्य केलं, आतापर्यंत जेवढी असताना आपल्याला भेटली, जेवढं सामर्थ्य दाखवलं ते सगळं पाण्यामध्ये गेलं. कपटानं राक्षस आडवा आला, त्याला बी असताना संपवलं, पण ते सगळं पाण्यामध्ये गेलं. कारण जी मुख्य जबाबदारी आपल्यावरती स्वामींनी टाकली आहे, ज्या औषधीसाठी आपल्याला इथपर्यंत आलोय, ती औषधी आपल्याला मिळत नाही. काय करू? हनुमंत विचार करतोय.
दुष्कर कर्म केली ती अवघीच वाया गेली औषधीनी बुडी दिदनी शक्ती झाली ते व्रता.
दमाने घ्या की. आतापर्यंत कठीण कठीण कामं मी केली, आतापर्यंत असणारी मोठमोठ्यानी कामं केली, पण ती सगळी असणारी वाया गेली. कारण इथं मला असणाऱ्या औषधीनं फसवलंय, औषधी माझ्यापासून दूर चालले.
काय मुख सुग्रीव काय मुख दाखवू श्रीराम चरण कैसे पाहू अंगद काय उत्तर देऊ श्री रघुराव क्षोभेला.
कदाचित विनमुख हाताने मी तर पाठीमागं गेलो, तिथं असताना अठरा पद्मनाभ वानरांचा राजा सुग्रीव मला आडवा येईल. होय रे हनुमा, होय रे हनुमा, तुला औषधीसाठी पाठवलं होतं, मिळाली का औषधी? काय देऊ उत्तर त्या अंग सुग्रीवाला? अंगद असताना आडवा येईल, प्रभू रामचंद्र मला विचारतील, हनुमंता अरे गेला होता ना औषधीच्या शोधार्थ, मिळाली का औषधी? त्यांना कोणत्या तोंडाने मी त्याला उत्तर देऊ? हनुमंत बाप्पा विचार करतोय.
मी निजाभिमान केला पायी औषधी आणि नाव घ्याई श्रीराम न साहे काही आहंत सर्वही घातक.
मी असताना मनाच्या ठिकाणी अहंकार केला, मी आज जातो आणि औषध घेऊन येतो, तोच अहंकार कदाचित मला असताना आडवा आला की काय, आणि म्हणून तर मला औषधीचं दर्शन होत नाही ना. हनुमंत बाप्पा विचार करतोय.
आहंत कर्म सिद्धी नवचे आहंत सुख न घडे स्वर्गीचे अहंत सार न पावे वेदांचे अहंत साच घातक.
ज्याच्या मनामध्ये अहंकार येतो त्याचं असणारं कार्य सिद्धीला जात नाही, स्वामींनी टाकलेली जबाबदारी तो यथासंग पार पाडत नाही. असाच अहंकार माझ्या मनामध्ये निर्माण झाला आणि म्हणून तर मला औषधीचं दर्शन होत नाही.
अहंत न साधे स्वामी कार्य अहंतेने साधन हत होये अहंता यश न लाहे निंदे होय अहंता.
ज्याच्या ज्याच्या मनामध्ये आतापर्यंत अहंकार आला तो निंदनीयच पात्र झाला. ज्याने ज्याने अहंकाराने एखादं कार्य हातामध्ये घेतलं त्याला यश नावाची गोष्ट कधीच प्राप्त झाली नाही. आणि कदाचित तोच अहंकार तर मला नडला नाही ना, आणि म्हणून तर या द्रोणागिरी पर्वतावरती मला औषधीचं दर्शन होत नाही ना. हनुमंत बाप्पा विचार करतोय,
अहंता नव्हे चित्त शुद्धी, अहंता नव्हे साधन सिद्धी, अहंता नव्हे सत्व शुद्धी, अहंता त्रिशुद्धी घातक.
काही हातामध्ये घेतलं तर अहंकारामुळे ते नाश पावतं, त्याच्यामध्ये यश मिळत नाही.
आई का सुख नव्हे ते अथवा नव्हे पारत्रिक, अहंता भोगी जे नरक अहंता घातक जगा झाली.
आतापर्यंत अहंकार जगाला नडला एवढंच काय, अहंकारामुळे माणूस नरकाच्या सुद्धा वाटेला जाऊ शकतो, एवढा घातक अहंकार आहे आणि तोच माझ्या वाट्याला आलाय.
ते अहंता मी आपण श्रीरामा सम्मुख केली जाण, तेने नागवलं संपूर्ण औषधी दर्शन नव्हे मज.
हे सगळं हनुमंत द्रोणागिरी पर्वतावरती मध्यरात्री औषधीचा शोधात गेल्यानंतर विचार करतोय, तोच अहंकार मी मनाच्या ठिकाणी केला, तो अहंकार मला असणारा नडला. आणि म्हणून तर एवढ्या मोठ्या विश्वासाने टाकलेली जबाबदारी मी असणारा यथासांग पार पाडू शकत नाही. किती माझं दुर्दैव आहे. हनुमंत बाप्पा विचार करतोय,
म्हणा त्या हनुमान पामरे नेने औषधी संभारे, किती आणले कतवार पाल खाई रमरकट.
कदाचित यातलं काही असताना वनस्पती मी घेऊन गेलो आणि समजा दुर्दैवानं त्या जर औषधीत निघाल्या नाहीत तर नक्कीच सगळी मला दोष दिल्याशिवाय राहणार नाही. एक वानर आहे, सर्वसामान्य झाडामध्ये राहताय, पाला खाताय, त्यांना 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 उड्या मारताय, याला काय असं ज्ञान आहे? हा दोष मला लागेल. एवढ्याच काय, एका बाजूला स्वामी रक्ताच्या थारोळ्यामध्ये आहे, तो जर आमच्यापासून कायम दुरावला तर मोठं संकट आमच्यावरती ओढावेल. हनुमंत बाप्पा मध्यरात्री विचार करतोय,
काय विचार करू आता, उपडोनी समज वनस्पती समासा, बहार बांधोनी नेता उपहासता होईल.
वा काय विचार करू मी आता? कदाचित येथे असणाऱ्या मोजक्या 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 वनस्पती एकत्र केल्या, त्याचा मोठाची मोठा असणारा विंडा बांधला आणि तो जर असताना घेऊन स्वामींच्या दिशेने गेलो आणि तिथं जर त्या औषधी निघाल्या नाहीत तर सगळं माझ्याकडे बोट करतील, सगळं मला असणारं दुसणे देतील. आता कोणता असणारा पर्याय मी करू? हनुमंत बाप्पा विचार करतोय,
धाव पावगा श्रीरामा, माझा अपराध करी क्षमा, पडिलो संकटी दुर्गमा, सर्वोत्तमा पाववेगी.
माझा अपराध वा
खेळ कुणाला दैवाचा कळला. मी असो तू असो हा असो कुणी असो, दैव लेखना कधी कुणा टळला, खेळ कुणाला दैवाचा कळला.
चुकलेल्या गावा ऐरणीवर तद्वत आमच्या हनुमंतरायानं सगळे असणारा विचार केला चहूबाजूनी आणि शेवटची हाक आमच्या अखिलकोट देवाधिदेव भगवान परमात्मा प्रभू रामचंद्रांना मारली. देवा ओ देवा, तुमचा भक्त एका मोठ्या संकटामध्ये आहे, त्याच्यावरती असणारं विघ्न ओढावलंय आणि आतापर्यंत तुमचं ब्रीद आहे भक्ता राखी पायापाशी दुर्जनाशी संवारी. तुम्हीच माझं असणारं यातून निवारण करू शकता, तुम्हीच मला काहीतरी सतबुद्धी द्या जेणेकरून तुमचा भाऊ रक्ताच्या झराळातून बाहेर काढण्यासाठी मी सहकार्य करेल. तुम्हीच मला काहीतरी असणारी युक्ती द्या. हनुमंत बाप्पा प्रभू रामचंद्रांचा धावा करून बोलतोय.
मी तुझे निज बाळक, ज्ञानमुळे अति उत्संक, क्षमा करो नी सकळीक, कृपावश्यक करी माझा.
ऐका ना स्वामी ऐका, मी तुमचा एक बाळक आहे, मी तुमचा दास आहे, मी तुमचा सेवक आहे, मी तुमचा किंकर आहे. आणि आतापर्यंत जरी भक्ताकडून एका दुसरी चूक झाली तर ती उदार अंतःकरणानं देवानं पदरामध्ये घ्यायची असती, त्या चुकीवरती कुठंतरी पांघरून घालायचा प्रयत्न करायचा असतो, त्याला सुधारायची संधी द्यायची असती. माझी चूक मला कळाली आहे, मी तुमच्या पुढे थोडासा अभिमान केला आणि म्हणून तर मला इथं यायला उशीर झाला, इथं मला औषधीचं दर्शन होत नाही. कृपया एक काम करा, तुमच्या भावाभावाचं प्रेम मी पाहिलंय, तुमच्या भावासाठी तुमचा विरही मी पाहिलाय, तुमचं ते मी ऐकलंय. भावाभावाचं प्रेम जाता जाता जाधव महाराज एका मिनिटामध्ये सांगतो, सेवेला पूर्णविराम देतो. सकाळ सकाळी आज दोन्ही सुना लागल्या कलकलू, गप्प बसलेले नवरे मग हळूच लागले मध्ये बोलू. बोलता बोलता हमरी तुमरी बाताबाची वाढली, धाकट्यानं मग एक नवी युक्ती काढली. म्हटलं एकत्र दादा आता आपलं काही जमायचं नाही आणि घराची वाटणी केल्याशिवाय प्रश्न काही मिटणार नाही. थोरल्यानंही होकार दिला, पंचायत बोलायला निघून गेला. घरदार सामानाचे दोन हिस्से होऊ लागले, लुकलुकणारे यांचे डोळे एकमेकाला पाहू लागले. भरल्या घरल्या दाराची किती स्वप्न पाहिली होती, पोटाला चिमटा घेऊन काडी काडी जमवली होती. झालं कार्य साऱ्या वाटून सरपंचांनी प्रश्न केला, झालं कार्य साऱ्या वाटून सरपंचांनी प्रश्न केला. थोरला मात्र अवघडल्यासारखा हळूच कसा बोलून गेला. म्हटलं बाबांचा दवाखाना मला काही पेलणार नाही, त्याच्याकडं द्या बाबा माझ्याकडं घेतो आई. ऐकून यांचं बोलणं या दोघांचं काळीज फाटलं, ऐकून यांचं बोलणं या दोघांचं काळीज फाटलं. जन्मदात्यांनीच होतं या दोघांना वाटलं. हेलावणारं मन त्यांचं विधात्याला बोलू लागलं, हेलावणारं मन त्यांचं विधात्याला बोलू लागलं. विधात्या असला दिवस धावण्याआधी आम्हालाच का नेलं नाही? हे लावणारं मन त्यांचं विधात्याला बोलू लागलं, विधात्या असला दिवस धावण्याआधी आम्हालाच का नेलं नाही आणि पोटी पोरं देण्यापेक्षा वांजोट का ठेवलं नाही? इथून पुढे जर असली अवलाद आमच्या पोटी जन्माला घालायची असेल तर याच्या कदाचित मी वांजोट म्हणून या समाजामध्ये जगत असताना कुणीतरी माझ्याकडे बोट केलं असतं आणि म्हटलं असतं ते वांजोट आहे, तर नक्कीच मी ते स्वीकारलं असतं. पण ज्यावेळेस आमचीच पोरं आम्हाला वाटून घ्यायला लागली त्यावेळेस मात्र त्याच्यासारखं दुःख दुसरं कोणतं नाही. रामायणाच्या माध्यमातून मायबाप एकच शिकायचंय. भावासाठी भाऊ किती आक्रोश करतोय, एक भावाला वनवास नसताना दुसरा भाऊ वनवासाला येतोय आणि दुसरा भाऊ एका भावासाठी रात्र रात्र जागतोय, हा फळाचा त्याग करतोय. तेवढं मात्र शिका आणि एवढं करून असताना आपल्या चरणावरती लीन होतो आणि इथंच कथेला पूर्णविराम देतो. धन्यवाद. बस.
पुढील वाचक प्रल्हाद शिंदे खैरवाडी आणि वसूचक चौरंगनाथ शिंदे शिंदेवाडी.